नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. आज आपण कर्जतमध्ये आहे. वडवली येथे आपण आज स्टेसाठी आलो ताईकडे. तर आपण आज एक युनिक रेसिपी बनवायचा प्लॅन करतोय. तर आज आपण आता पोपटीचा सीझन सुरू झाला आहे, तर शेंगा आपण आणल्यात, चिकन आणलं आहे आणि अंडे आणले आहेत. तर मडकं पण आपल्याकडे आहे. तर आज आपण युनिक रेसिपी तर बनवणार आहे. मी कधी बनवली नाही, पण आमच्या भाऊजींनी बनवली आहे. तर मी ट्राय करणार आहे कशी बनवतात ते. त्याच्यासाठी आपण बांबुटीचा पाला घेण्यासाठी आलो. बांबुटी म्हणजे बुराडा. तर पहिल्यांदा आपण हा बुराडा कलेक्ट करूया. हा जो बुराडा आहे ना, तो बऱ्याचशा ओलसर जागेमध्ये शेतामध्ये आढळतो. तर याचा जो पाला आहे ना, तो लोक कलेक्ट करून घेतात. आणि मस्त सुगंध पण येतो याचा. बरेच लोक जेव्हा आपल्याला जखम होते तेव्हा याचा म्हणजे थोडंसं पाण्यामध्ये रस काढून त्या जखमेवरती हे याचा रस चोलतात आणि त्याने म्हणजे रक्तस्राव थांबतो. तर याचा औषधी गुणधर्म देखील आहे. तर आपण अजून थोडासा घेऊया इकडून. इकडे पण छान आहे. ते आपल्याकडे अजून घराच्या जवळ आहे, तर इतका हा बास झाला मला वाटतोय. तर आपण जाऊया घराकडे आणि नवीन रेसिपी आज ट्राय करूया. तर आपण थोडासा हा जो पाला आहे तो वॉश करून घेऊया.
पहिला मीठ, नंतर हळद, मिरची पावडर, गरम मसाला, थोडंसं जिरं. हे झालेलं आहे पोपटी. तर मिक्स करायचं असं.
शेंगा धुतलेल्या आहेत ना, ही शेंगा आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, 2 चम्मच 3 चम्मच, थोडंसं मिरची पावडर, थोडीशी हळद आणि थोडीशी मिरची पावडर मिक्सिंग करून घ्यायचं. त्याच्या हळद ते बाहेर निघाल.
पिशवी पाठले का?
सामान नका आणला
मी कसला पाला सांगायला
बुराडा बांबूटी काय सांगू.
याच्यामध्ये
तर आपण हा बुराडा घेतलाय, हा पाला घेतलाय, तर आपण तो बेसला टाकणार आहे खाली याच्यामध्ये.
बस.
घ्या अजून जरा. तर आपण पहिल्यांदा हे शेंगा टाकून घेऊ.
अर्धीच टाका, अर्धे टाका, अर्धे.
नंतर अंडी टाकायचे. आतमध्ये सोडता चिकन टाकून घेऊ. चिकन टाका, अंडी टाकायचे.
कॉर्न आहे, आता तो अजून झाला नाही मका, तर तो आता कवला आहे, तो खायला मस्त लागतो.
बेबीकॉर्न.
तो आपण एक टाकला आहे, बघूया टेस्टसाठी.
बेबीकॉर्न आहे तो.
काय?
Baby corn.
Baby corn. तर आपण याच्यामध्ये अंडे, चिकन आणि पावट्याच्या शेंगा टाकल्या.
त्याच्यानंतर
पुन्हा आपण मग हा बुराडा जो आहे तो वरचा कवरसाठी आपण टाकतोय. कवर पूर्ण झाकून घेतोय.
बरोबर कमी झाला तुमचा. कम हो गया, कम हो गया.
मित्र, ॲक्च्युली आपल्याला पेंडा लागतो, पण आज इथे पेंडा आपल्याकडे उपलब्ध नसल्यामुळे थोडं गवत टाकतोय आणि आपण त्याच्यासाठी पाला पण जमावलाय. हा पूर्ण असा गवत टाकतोय. पेंडा तर आपल्याकडे नाही, तर अजून थोडी लाकडं पण टाकूया, कारण तो भाजायला पाहिजे व्यवस्थित.
आहे हा पाला.
थोडे पाला जमवला आपण, त्याच्यात छोटी छोटी लाकडं आहेत. तर बघूया माचीस आहे दे मग. अजून
हं.
पाला पेटे.
पेट.
मामा, पाला पेटे.
पेटला.
चारही साईड पेटवायला लागेल.
हो.
झालं आपलं मला काही बाजूला आग पेटेल एक बाजूला.
लागेल. ते त्या डबा कर. अजून आता पाला वारा तयारी की.
मम्मी.
आणा भरून, पार भराने आणा.
तर आता मित्रांनो, साधारणतः 20-25 मिनटं झाली काढता काढता, अजून एक 5 मिनटं जातील, तर पूर्ण अर्धा तास आपण पूर्ण पोपटी लावले. तर आपण बघूया आपली पोपटी झाली असेल, कारण बऱ्याचशी आपण चांगली शेकोटी दिली.
ते बाजूला, ते बाजूला
तर आता आपण काढून घेऊया.
मडक्याचे.
मच्छी मला बताए का?
नाही तो हे बाजू, हे बाजू काढ ना. हे बाजू काढ पहिला.
हा घे.
आज मच्छी मन उरली, आज आपली मच्छी उरली, आपली मच्छी म्हणून.
सरळ करा फडका ना पाहता.
आपल्या आपण ती पावसानं पण गेलो.
ओके, बाहेर घ्या.
ते जबरे ताट्यांचं कर,
तरी आणायला पाहता.
जबरे ताट्यांचं कर.
हो हो,
आणि ह्यो लगे तो त्याचा आहे ना.
नाही, शूटिंगला फक्त. आ मस्त गरम वाफ येते. आणि चला जरा आस्वाद घ्या सर्वांनी. सुरुवात कर आरेश.
ठीक आहे.
आरेशने खूप मेहनत घेतली त्याने. आरेशला पहिला घ्या.
हरेश आणि आदू,
अरे हा शिजा का तू
हरेश आणि आदित्य. ये, माझा. धर.
बाहेर काय ते चल पडत धर.
ते आधीच देत. इकडं दे. हा, दे इकडं.
हा मस्त शिजल्या, टेस्टी. आदू कसे आहेत?
या का दाखवून का आता?
अरे कसं आहे?
एक नंबर आहे.
एक नंबर घ्या.